असं पेज भरून मुलांकडून न लिहून घेता त्यांना अशा प्रकारे ओळख करून दिली पाहिजे. आंबे, वस्तू, पेन, इतर गोष्टी दाखवून त्यातून जर आपण ओळख सबस्क्राईब करा. तर पूर्वीच्या काळी अंक आणि अंकाच्या पुढे नंतर संख्या निर्माण झाला. तर अंक जे आहे ना, अशा प्रकारे काढण्याची गरज का पडली? तर समजा आपण पूर्वी आंबे पोते मोपले जायचे, तर त्यामध्ये काय अडचणी येऊ लागल्या की समजा एक आंबा असेल, दोन असतील, तीन असे जास्त झाल्याच्या नंतर अशी जागा पुरत नव्हती आणि त्यांना काहीतरी एक चिन्ह दिलं पाहिजे की जे आपल्याला छोट्याशा कमी जागेत आणि कमी अंक ओळखीमध्ये आपल्याला ओळखलं जाऊ शकतं. यासाठी आपल्याला अंकांना एक विशिष्ट चिन्ह देण्यात आलं. तर मी हे पहा, आज मी तुम्हाला एक या अंकाची ओळख करून दाखवणार आहे. हे अंगणवाडीतल्या मुलांना अशा प्रकारे समजून सांगितलं पाहिजे, ज्यांची की सुरुवात आहे त्यांच्यासाठी. आणि नंतर आपणही आज शिक्षक असताल तर ते अशा प्रकारे मुलांना शिकवा, तर त्यांना खूप छान वाटेल आणि आवडेल पण मजेशीर. तर बघा, एक म्हणजेच एकक, एकक हा पण शब्द त्यांनी लगेच तुम्ही पहिलीपासूनच ओळख करून देऊ शकता. एककलाच युनिट, वन्स असेही म्हणतात. नंतर मी दशकचं सांगणारच आहे, शतक, हजार, लक्ष, दशलक्ष. तर एक इथं मी काय काढलंय, तुम्ही इथं आंब्याचं चित्र काढा, बाहुली काढा किंवा काही काढा, पण मी इथं एक ट्रायंगल काढलाय, म्हणजे तीन बाजू असल्याला. तसं तुम्ही चौकोन काढू शकता, गोल काढू शकता. मुलांना पहिलीपासूनच सर्व गोष्टींची मा माहिती होऊन जाईल, सर्व भौमितिक रचनांची. तर हे मी इथं पहिलं काढलेलं आहे त्रिकोण, त्याला ट्रायंगल म्हणतात. एक त्रिकोण, एक चित्र दाखवायचं म्हणजे मी मुलाला एक वस्तू दाखवली की त्याला कळतं ही एक आहे म्हण, ही झालं एक. मग नंतर मुलांना दोन, आपण फक्त दोन लिहायला शिकवतो, तर तसं न शिकवता त्यांना असं दाखवायचं की ही एक ट्रायंगल आणि हा एक ट्रायंगल, म्हणजे हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण, असे दोन त्रिकोण मिळून आपण हा त्याला एक असा अंक किंवा असा नंबर देऊ शकतो, चिन्ह. तर हे असतात दोन. मग त्यांना यासोबत आपण बेरीज पण शिकवू शकतो. तर कशा प्रकारे बघा, त्यांना इथं मध्ये एक चिन्ह द्यायचं, एक उभी रे, आडवी रेष, एक उभी, ह्या दोन एक आणि एक त्रिकोण असे असे होतात दोन. तर मी इथं आपण संख्या लिहू शकतो एक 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 बरोबर दोन. त्यांना या बरोबर चिन्हाची पण आपण ओळख करून द्यायची, कारण मुलांना माहीत नसतं बरोबर चिन्ह म्हणजे काय असतं. तर हे बरोबर चिन्ह म्हणजेच त्यांना म्हणायचं एक आणि एक दोन. तर या प्रकारे ही एक आणि हे एक, ह्याच्यासमोर आपण दोन लिहिलं, तसंच हे दोन आणि हे दोन, हे बरोबर दोन, म्हणजे यांना इथंच बरोबर या चिन्हाची पण ओळख होते. हां, तर आता आपण तीन अंक पाहू.
एक अधिक एक अधिक एक असे तीन, तर आपला हा झाला तीन, बरोबर तीन अंक तयार झाला. हम्म बरोबर आहे का? नंतर आपण पाहणार आहोत चार. हम्म तर आता आपण चारचं पाहिलं, एक त्रिकोण, दोन त्रिकोण, तीन त्रिकोण, चार त्रिकोण, आता चार तयार झाले, बरोबर आहे. तसंच पाच, एक दोन तीन चार पाच, पाच त्या त्रिकोणांची बेरीज करायची आणि ते होतात पाच. तर हे पाच झाले. आता आपण सहाची ओळख करून देऊ. इथं हे चिन्ह अधिकचं द्यायचं त्यांना, अधिक अधिक म्हणजेच प्लस असतं आणि हे बरोबरचं चिन्ह मुलांना लक्ष करून सांगायचं. हम्म तसंच आपण आता पाचचं झालं, एक चिन्ह पाच अधिक एक अधिक एक अधिक एक, मग याच्यामध्ये क्रमांक पण देऊ शकता किंवा उभं चिन्ह पण काढू शकता, एक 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 असे पाच त्रिकोण मिळून तयार होतात पाच. असंच वरच्या पण त्रिकोणला आपण एक एक त्रिकोण एक त्रिकोण एक त्रिकोण दोन त्रिकोण तीन त्रिकोण चार त्रिकोण, चार त्रिकोणचे चार झाले पाच अंक. आता आपण सहा, एक त्रिकोण दोन त्रिकोण तीन चार पाच सहा, हा सहा बरोबर हा अंक झाला आपला सहा. तसंच सात, एक दोन तीन चार पाच सहा सात असे सात त्रिकोण मिळून हा सात अंक तयार होतो आपला, असा असतो सात. हम्म त्याच्यानंतर आपला आठ त्रिकोण मिळून आठ बरोबर हा आपला आठ अंक तयार झाला. आणि त्याच्यानंतर असाच या सर्व त्रिकोणांची बेरीज करून आपले नऊ अंक तयार होतात. हे आपले नऊ. अशा प्रकारे आपण त्यांना अंकांची ओळख करून द्यावी, म्हणजे त्यांना लक्षात राहतं. फक्त एक लिहे दोन लिहे असं पेज भरून मुलांकडून न लिहून घेता त्यांना अशा प्रकारे ओळख करून दिली पाहिजे. आंबे, वस्तू, पेन इतर गोष्टी दाखवून त्यातून जर आपण ओळख करून दिली तर मुलांना चांगल्या प्रकारे गणित समजेल आणि आवडायला लागेल. उगाच त्यांच्यावर प्रेशर न टाकता आपण अशा प्रकारे जर मुलांना शिकवत राहिलो तर आनंद वाटेल आणि त्यांच्या लक्षात कन्सेप्ट चांगल्या प्रकारे बसतील. तर नऊच्या पुढे आपण दहा होतं, या पुढच्या संख्या आपण मी नंतर मी सांगणारच आहे दशक कसा तयार होतो. तर अशा प्रकारे हे सर्व अंक जे आहेत एक अंकी संख्यांना एकक असे म्हणतात म्हणायचं, त्यालाच युनिट वन्स असेही इंग्लिशमध्ये म्हणतात. तर याला आपण अंकामध्ये अशा प्रकारे लिहू शकतो आणि शब्दात त्यांनाच असं आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ अशा प्रकारे मी शब्दातही सविस्तर आपल्याला सांगणार आहे. त्यामुळे मी अशा प्रकारचे विविध माहिती आपल्यासाठी घेऊन येणार आहे. खूप छान, यात अजून जास्तीत जास्त तुमच्या सूचना आणि कमेंटद्वारे मला कळवा कायच पाठवायला पाहिजे. मी सविस्तर पाठवत जाईन आणि आज सारखं सुधारणा करत राहीन. यावेळेस अजून पुढच्यापेक्षा चांगलं छान का देता येईन आपल्यासाठी मी जास्तीत जास्त सत्पर प्रयत्नशील राहणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आत्तापर्यंत जर पूर्ण पाहत असाल तर नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने मुलांना कसं सांगता येईल यासाठी मी व्हिडिओ बनवत राहणार आहे. तर धन्यवाद. आवडला असेल तर तर एकक आज तुम्हाला समजला असेल तर पुढच्या व्हिडिओ मी नंतर दशक वर्ष टाकेल, तुम्ही नंतर लक्ष करून पहा.